नमस्कार Maharashtra. आज पहिला video आपल्यासमोर शेअर करत आहे. महाराष्ट्रातील काही समाजसुधारक आहेत. त्या समाजसुधारकांनी आपल्या महाराष्ट्रासाठी जातीय निर्मूलन असेल, शिक्षण असेल, स्त्री शिक्षण असेल, यासाठी असंख्य योगदान दिलेलं आहे. त्यापैकी काही मोजक्या मान्यवरांची, समाजसुधारकांची आपण इथे माहिती घेणार आहोत. आपला हा पहिलाच ब्लॉग आहे. प्रयत्न करतोय त्यांचं कार्य थोडक्यात मांडण्याचं. त्यामध्ये विशेष करून Mahatma Phule, Savitribai Phule, doctor Babasaheb Ambedkar, Maharshi Dhondo Keshav Karve, v d savarkar, Prabodhankar Thackeray अशी काही नावं आपण घेऊ शकतो. तर त्यांची काही थोडक्यात माहिती आपण पाहूया.
mahatma fule यांना स्त्री शिक्षणाचे जनक असे म्हटले जाते. जातीय भेदभावाचे विरोधक ते होते. सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली. आशियातील पहिली मुलींची शाळा सुरू करण्यामध्ये savitribai fule यांचा हात होता. स्त्री शिक्षणासाठी अग्रगण्य आणि समाजसुधारक म्हणून त्यांची ओळख आहे. dr Babasaheb ambedkar हे समतावादी समाजाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. शिक्षण, समानता आणि न्यायासाठी त्यांचा सदैव लढा होता. काळ वृत्तपत्रातून सुधारणावादी विचार मांडणारे गोपाळ गणेश आगरकर तर्कशुद्ध विचारांचे पुरस्कर्ते म्हणून मानले जातात. न्यायमूर्ती रानडे अर्थशास्त्रज्ञ, न्यायाधीश, प्रार्थना समाजाचे सदस्य, सामाजिक सुधारणाचे पुरस्कर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. आरक्षणाचे जनक म्हणून राजर्षी शाहू महाराज यांना ओळखले जाते. बहुजन समाजाच्या हक्कांसाठी त्यांचे कार्य नक्कीच अग्रगण्य आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे विधवा पुनर्विवाहाचे पुरस्कर्ते म्हणून त्यांची ओळख. महिला शिक्षणासाठी मोठे कार्य त्यांनी केले आहे. सामाजिक सुधारणांसाठी प्रबोधनात्मक लेखन करणारे प्रबोधनकार ठाकरे यांचे लेखनासोबत कार्यसुद्धा तसेच महान आहे.
मित्रांनो, आपला हा आजचा video कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. आणि हो, चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यासारखी असंख्य video, असंख्य माहिती आपण आपल्यासमोर सादर करणार आहोत. त्याच्यामुळे भविष्यकाळासाठी एकत्र राहण्यासाठी या चॅनलला जोडले जा. धन्यवाद, काळजी घ्या.